नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मुंढवा जमीन घोटाळ्या प्रकरणी कोणालाही माफ केलं जाणार नाही, त्यामुळं विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली पाच की नऊ जणांची समिती नेमलेली आहे, चौकशी सुरू आहे असं कितीही सांगितलेलं असलं तरी ajitpawar यांच्यावर काहीही शेकणार नाही. त्यांना राजीनामा देण्याची वेळ तर फार लांब राहो, परंतु हा व्यवहारच झालेला नाही. आणि आता चंद्रशेखर बावनकुळे जे महाराष्ट्राचे महसूल मंत्री आहेत ते असं म्हणत आहेत की बेचाळीस कोटी रुपये हा जो दंड आहे तो तरी भरायचा कशाला. एकूणच काय की sharadpawar असतील, ajitpawar असतील, devendrafadnavis असतील, बावनकुळे असतील, या सगळ्यांनी मिळून व्यवस्थितपणे ठरवलेलं आहे की पार्थला कोणत्याही परिस्थितीमध्ये बेड्या टाकल्या जाणार नाही. आपण वेड करायचं आहे महाराष्ट्रातल्या जनतेला. ते कसं याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि बेल आयकॉनवर क्लिक करावं ऑल नोटिफिकेशनसाठी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे बघा, sharadpawar हे महाराष्ट्रातले, भारतामधले सर्वोच्च राजकीय नेते आहेत. त्यांना कुटुंब वाचवायचं आहे आधी आणि मग राजकारण करायचं. आता ajitpawar आणि sharadpawar एकत्र येणार म्हणून भारतीय जनता पार्टीच्याच नेत्यांनी हे प्रकरण बाहेर काढलं या म्हणण्यामध्ये काही अर्थ नाही. आता असं आहे की जर काढलेलं असेल तरी ते sharadpawar आहे. ते मुख्यमंत्री devendrafadnavis यांना खाजगी भेटीमध्ये कान मंत्र देऊ शकतात आणि त्यांनी तो कान मंत्र देऊन टाकलेला आहे. त्यामुळं devendrafadnavis यांची पंचायत झालेली आहे. त्यामुळे ajitpawar हे निर्धास्त आहेत, ते कार्यक्रम करत आहेत. अनेक ठिकाणी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आलेले आहे या निवडणुकीच्या निमित्ताने. आता काय, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना हे सगळं राजकारण माहीत आहे की आपले वरिष्ठ काय करतात आहे, काय ठरलेलं आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी का सुरुवातीला सांगितलं की त्या कुठल्याही सेल डीडवर जे नोंदणी झालेलं आहे त्याच्यावर कुठेही पार्थ पवारची स्वाक्षरी नाही. त्यामुळं दिग्विजय पाटील जो एक टक्क्याचा भागीदार आहे अमेडिया होल्डिंग्स एल एल पी वर, त्याच्यामुळे त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि आता चौकशी केली जाणार आहे. मग चौकशी करण्यासाठी काय, विकास खारगे जे अतिरिक्त मुख्य सचिव आहेत पुण्याचे विभागीय आयुक्त आहेत, जिल्हाधिकारी आहेत, अजून काही अधिकारी आहेत, ते चौकशी करतील, त्याच्यामुळे प्रश्न मिटलेला आहे. आता आज ज्या वेळेला चंद्रशेखर बावनकुळे हे म्हणालेले आहेत की ती जी रक्कम आहे ती बेचाळीस कोटी रुपये रक्कम ती भरायचीच कशाला, बातम्या काय आलेल्या आहेत की गैरप्रकाराच्या आरोपानंतर जमीन खरेदीचा व्यवहार रद्द करणाऱ्या अमे अमेडिया कंपनीला बुडवलेले मुद्रांक शुल्क आणि दंड यापोटी बेचाळीस कोटी रुपये भरण्याचे आदेश मुद्रांक शुल्क विभागाने दिलेले असले तरी वादग्रस्त जागेचा व्यवहार रद्द करायचा आहे. एकीकडे ajitpawar म्हणतात की रद्द झालेला आहे, तर बेचाळीस कोटी रुपयांची नोटीस का दिली असं कुणी विचारलेलं आहे? हे चंद्रशेखर बावनकुळे यांनी विचारलेलं आहे. आता चंद्रशेखर बावनकुळे कोण आहेत? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. आता तो सूर्यकांत येवले जे सगळं गाजत आहे, तो जो बदमाश, जो कर्णबधीर प्रमाणपत्र घेतो, व्यवस्थेमध्ये राहतो, अनेक प्रकारचा भ्रष्टाचार करतो, लाच घेताना पकडला जातो, तरी तो बिनधास्त होता. त्याला कारण हे सगळे राजकीय वरद असतं. आता पार्थ पवार हे अजित पवारांचे चिरंजीव आहेत, त्याच्यामुळं आणि पालकमंत्री आहेत पुण्याचे, पुन्हा ajitpawar, त्यामुळे त्यांच्यासाठी आपण थोडं फार काहीतरी केलं पाहिजे, कारण पुढच्या कारकिर्दीमध्ये आपल्याला ते उपयोगाला पडणार. येवले निर्धास्त, त्यांनी ते बी एस आयला सांगून टाकलं, जी केंद्रातली संस्था आहे, की तुम्ही जागा रिकामी करा. आता ही अमेडिया कंपनीच्या नावावर आहे. आता तहसीलदार म्हटलं की कोणत्या खात्याशी संबंध येतो? महसूल खात्याशी येतो. जिल्हाधिकारी जे जितेंद्र डिडू आहेत ते कोणत्या खात्याअंतर्गत येतात? त्यांचं प्रशासन कोणाच्या अंतर्गत येतं? ते महसूल खातं कोणाच्या अंतर्गत येतं? चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हातात. मग आता निदान एक नीतिमत्ता म्हणून एक त्यांची स्वतः कॅबिनेट मंत्री म्हणून जबाबदारी नाही का? तर ती शंभर टक्के आहे. मग आपल्या खात्यामध्ये इतक्या प्रकारची अनागोंदी माजलेली आहे याची कल्पना त्यांना नव्हती का? बरं, जिल्हाधिकारी जितेंद्र डिडू यांनी त्या येवलेला निलंबित केलेलं आहे आणि हे सगळं घडलेलं आहे, ते का घडलेलं आहे याची कल्पना चंद्रशेखर बावनकुळे यांना नव्हती का? कारण की एकदम तर काय आलेलं नाही हे प्रकरण. येवलेला निलंबित करणं, त्यांनी त्या बी एस आयला पत्र देणं, जिल्हाधिकाऱ्यांनी सुनावणं, हे काही एकदम झालेलं नाही. हे ज्या वेळेला प्रसार माध्यमांमध्ये आलंय त्यावेळेला हे सगळं उघडकीला आलेलं की कोणत्या दिवशी येवलेचं काय केलेलं आहे. मग ज्याला निलंबित केलेलं म्हणता एकीकडं, तो हे उद्योग करतोच कसे? बरं, आता काय की सगळं साठगाठ बांधली गेलेली आहे, सगळा समझोता झालेला आहे.
आणि वरून आदेश आलेला आहे मुख्यमंत्री devendrafadnavis यांना की कसं आहे, पवार कुटुंबातली व्यक्ती आहे, त्याच्यामुळे आपल्याला इतकं राजकीय सूडबुद्धीने वागता येणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही बघून घ्या. आता बघून घ्या, मग ताबडतोब काय एम सी ए ती निवडणूक जी होती maharashtra क्रिकेट असोसिएशन, ती एक एक वाक्य त्यांनी झाली पाहिजे, बिनविरोध झाली पाहिजे म्हणून म्हणे शरद पवार वर्षा बंगल्यावर जाऊन devendrafadnavis यांना भेटले होते. खरं कारण ते होतं का? खरं कारण तर हे आहे, एकीकडे म्हणायचं आहे की प्रकरण गंभीर आहे आणि पार्थ पवारचं करणार काय हे तुम्ही दे-, मुख्यमंत्री devendrafadnavis यांनाच विचारा, असं शरद पवारांनी का म्हणायचं आहे? त्याचं कारण असं आहे की ते, ते काहीच करणार करू शकणार नाहीत, अशा पद्धतीची व्यवस्था स्वतः शरद पवारांनी केलेली आहे. हे मी वारंवार सांगतोय या चॅनलवर, याच्या आधी त्या-, त्याच्या संबंधी व्हिडिओ केलेला आहे आपण. आता ajitpawar यांना वाचवणं हे मुख्यमंत्री devendrafadnavis यांना मैत्रीपोटी किती आहे, स्ट्रॅटेजिकल पार्टनर वगैरे ते सगळं आहेच आहे, पण त्यांची जी अंतर्गत मैत्री आहे, आता जिथे सत्तर हजार कोटी रुपयांचा तो घोटाळा, सिंचन घोटाळा, तिथं तातडीने ajitpawar आले महाविकास आघाडीच्या कंपूतून आपल्याकडे रातोरात की लगेच ते दीड दिवसाचे उपमुख्यमंत्री झाले, त्याच वेळेला एल सी बीचं ते लगेच शुद्धीपत्र देऊन टाकलं होतं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी. मग हे तर प्रकरण फार किरकोळ आहे आणि ते तर ajitpawar यांच्या मुलावर शेकलेलं आहे, मग त्याला सोडवणार नाही का? तर ते सोडवणार. आता प्रश्न काय आहे की हे जे चंद्रशेखर बावनकुळे आहे यांना हे माहिती नाही का? गोल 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 उत्तरं देणार. अगदी पहिली त्यांची प्रतिक्रिया काय आली होती या प्रकरणाच्या संदर्भात की मला अंजली दमानिया यांचा कॉल आला होता आणि त्यांनी मला बरीच माहिती दिलेली आहे, मला अजून हे प्रकरण बघावं लागेल वगैरे ते असं म्हटले. आता अंजली दमानिया यांनी माझी भेट घेतलेली आहे आणि म्हणजे हे कालचं वक्तव्य आहे, अंजली दमानिया यांनी माझी भेट घेतली, त्यांनी मला जी काही कागदपत्र दिलेली आहेत मी ती चौकशी समिती समोर देणार आहे. मग चौकशी समिती समोर तुम्ही जर ती कार्य कागदपत्र ठेवणार आहात तर तुम्ही मग आधीच त्या चौकशी समितीने चौकशी करण्याच्या आधी त्यांना जो महिनाभराचा वेळ दिलेला आहे त्या त्यांची फक्त एक ऑनलाईन बैठक झालेली आहे, प्रत्यक्ष काही खारगे पुण्यामध्ये आलेले नाहीत, त्या का त्यांना पाठवलं गेलेलं नाही. हे प्रकरण फक्त कसं आहे ऑनलाईन ऑनलाईनमध्ये मिटवा आणि शेवटी सांगा की याच्यामध्ये पार्थ पवारचा काही दोष नाही आहे, अमेडिया कंपनीचा काही दोष नाही आहे, आणि मग असं सांगा आणि मोकळे व्हा. तोपर्यंत निवडणुकीची रणधुमाळी माजलेली असेल, लोकही विसरून गेलेले असतील आणि अशा आरोपाचं काय एवढंच वाईट मनावर घ्यायचं. आपली महायुतीची सर हे आहे, विकासाचे प्रश्न आहेत आपल्यासमोर. हे आपण लोकांना सांगू आम्ही विकास कशा प्रकारे करतोय याच्या संबंधी कोणी विचारणार नाही. जिथं सरकारच्या खात्यांमध्ये कुठेही सुसूत्रता नाही, संवाद नाही, आता मुद्रांक शुल्काच्या याच्यावर ज्या वेळेला शेकलं की पाचशे रुपयाच्या फक्त त्या स्टॅम्पवर आपण ते नोंदणी करून टाकलेली आहे. शीतल तेजवानीने आपल्याला चुना लावलेला आहे, पार्थ पवारने चुना लावलेला आहे, उद्योग खात्याचे जे अधिकारी ते उदय सामंत वगैरे ते आम्हाला काही माहिती नाही, ते बघावं लागेल, ते समिती करेल, ते फडणवीस बघतील, ते खरगे समिती करेल, कशी ती सवलत दिली. आम्ही डेटा सेंटरला तर काही सवलत देत नाही, I T पार्कला आम्ही सवलत देत नाही, तरी ते स्टॅम्प एक्झाम्शन का दिलं हे मला काही माहिती नाही. अशा प्रकारचं वक्तव्य उदय सामंत यांनी सुरुवातीला केलं होतं. आता जर कायद्याने, आता कायदा काय सांगतोय बघा, जमीन खरेदीवरील मुद्रांक शुल्क आणि व्यवहार रद्द करायचा झाल्यास नियमानुसार आणखी तेवढीच रक्कम भरावी लागते. मुंडव्याच्या प्रकरणामध्ये व्यवहार रद्द करण्यात येत असल्यामुळे एकवीस कोटी रुपये मुद्रांक शुल्क माफीचे प्रयोजनही आपोआप आपोआप संपुष्टात आले आहे. त्यामुळे हे एकवीस कोटी आणि व्यवहार रद्द करण्यात येत असल्याने नियमानुसार आणखी तेवढीच रक्कम असे एकूण बेचाळीस कोटींचे मुद्रांक शुल्क कंपनीला भरावे लागेल. यामध्ये दोन टक्के दंडही आकारण्यात येतो. त्याची आकारणी केल्यानंतर ही रक्कम त्रेचाळीस कोटी रुपये होते. अशी माहिती कोण देत आहे? नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागातील अधिकारी देत आहेत. ते राजेंद्र मुठे वगैरे ते आहेत अधिकारी, ते ते हे माहिती देत आहे. मग हे बावनकुळेंना का खटकतंय? बेचाळीस कोटी सुद्धा त्या पार्थ पवारला भरावे लागू नयेत म्हणून आपण हे आधीच व्यवस्था केली पाहिजे. बघा दादा, मी तुमच्या चिरंजीवासाठी किती करतोय, मी प्रसार माध्यमांशी काय बोलतोय ते जर ऐका. लाचारी, तोंडातून लाळ टपकेपर्यंतची लाचारी राजकारणामध्ये असते. उद्या आपल्याला तिकडेही जावं लागेल, काय होईल राजकारणामध्ये काही सांगता येत नाही. हे सांगता येईल की बघा मी हे कसं बोललो होतो त्यावेळेला. हे सगळं जे आहे याचं नुकसान नुकसान कोणाचं होत आहे? शासनाचं नुकसान होत आहे. शासनाच्या तिजोरीचे खरे मालक कोण आहेत? हे सगळे महाराष्ट्रातले करदाते आहेत. यांना आपण निवडून दिलेलं आहे. यांना हे हे चौकीदार कसले आहेत? हे कुंपणच शेत खात आहे. आणि अशा असंख्य प्रकरण आहेत, असंख्य प्रकरण आहेत. मग आता चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात ते बेचाळीस कोटी रुपये कसं काय हो वगैरे, आपल्याच म्हणजे सरकारच्याच खात्याला विचारतात आहे. तुम्हाला तोंड उघडायला कोणी सांगितलं? एक तर तुम्हाला हे माहिती आहे की महसूल मंत्री म्हणून आपल्यावर नैतिक जबाबदारी आहे आणि गेल्या अनेक महिन्यांपासून हे सगळं रचलं जात आहे, याची आपल्याला कल्पना कशी नाही? आपल्याला सगळ्या गोष्टींची कल्पना आहे तरी आपल्याला हे करायचं आहे. आणि मग ते करत असताना आपण सरळ सरळ काय म्हणतोय की ते मा जरा बघावं लागेल, करावं लागेल, अंजली दमानिया अमुक धमुक असं फक्त वेळ काढूपणा चाललेला आहे. एकूणच काय की sharadpawar असतील, ajitpawar असतील, devendrafadnavis असतील, यांचं पक्क ठरलेलं आहे की ajitpawar तुम्ही राजीनामा देऊ नका असं ठरलेलं आहे. लोकांनी कितीही दबाव आणू, प्रसार माध्यमांनी कितीही देऊ, चोवीस तास झोडपून काढू आपल्याला, तरी आपण कसं आहे निगरगट्ट राजकारणी आहोत. आपण एकमेकाचे डाग धुवून काढण्यासाठी आणि सत्यावर मांड ठोकण्यासाठीच आपण जन्माला आलेलो आहोत. हा आपला दावा आहे आणि तो कोणी हिरावून घेऊ शकणार नाही. त्याच्यामुळे निश्चिंतपणाने हे सगळं बघायचं आहे. आणि हे मग जर वरिष्ठ ठरवतात तर बावनकुळे हे तर एक छोटा मासा आहे, छोट छोटा माणूस आहे त्या त्यांच्या दृष्टीने. त्याच्यामुळे तेही तसंच वक्तव्य करत आहेत. आणि आपण आपण किती कशा प्रकारे राज्याचा कारभार हाकतोय हे या उदाहरणातून ते लोकांना दाखवून देत आहेत आणि निवडणुकीचा प्रचार स्टार प्रचारक म्हणून ते आता कामाला लागलेले आहेत. एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.